ती तेरा वर्षाची असते. काही दिवसांनी काय होतं, कृष्णागर नाही कृष्णागर नाही राजा संचागर शिकारीसाठी जातो. तेव्हा कृष्णागर हा एकटा घरी असतो आणि जी राजाची मुलगी जिच्यासोबत लग्न झालेलं असतं, म्हणजे संचागराबरोबर ज्या मुलीचं लग्न झालेलं असतं ती घरात एकटी असते. ती कृष्णागरला पाहून खुणवते आणि त्याला म्हणते की तू आत ये. आत आल्यानंतर त्याला सांगते की असं ती एकटी असते, ती तेरा वर्षाची असते, म्हणजे वयाने लहान असते आणि तो सतरा वर्षाचा असतो, जेमतेम एकाच वयाचे असतात. त्यामुळे ती त्याला पाहते आणि त्याचे सौंदर्य पाहून त्याला प्रेम करण्यास विचारते. तेव्हा ते म्हणतो, छे छे, तू माझी सावत्र आई आहे, हे करणे म्हणजे पाप आहे. तेव्हा तिला माहीत नसतं की हा तिचा सावत्र मुलगा आहे. हे ऐकून ती भयभीत होते आणि तिला असं वाटतं आता जीव द्यावा की काय. पण एक दाशी हुशार असते. हुशार म्हणजे ती म्हणते की दाशी, तुम्ही असं करू नका, मी तुम्हाला एक युक्ती सांगते. आणि ह्या अध्याय इथे समाप्त होतो. ही युक्ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. या ठिकाणी येथे एकोणतीसावा अध्याय समाप्त होत आहे. या कुंदे तुषार हर दौलया शुभ्र वस्त्रावनाया वीणावर दंडमणित करावे श्वेत पद्मासनाया ब्रह्मचातुर शंकरी प्रभुदेव सदा वंदिता सामापातु सरस्वती भगवती निशेष जाड्याप मुंक करोती वाचल्य पंगुलंगेती गिरिमेत कृपा तम वंदे परमानंद माधव नारायण नमस्कृत नर च नरोत्तम देवी सरस्वती च ततो जय मूर्ती वासुदेव संतु देव कंस चार नर्नम कंस चार्नु मर्दनम देवी की परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेव गुरुदेव देव महेश्वरा गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. चला अध्याय तिसावा, चौरंगीनाथाची कथा, शशशंगार व कृष्णागर. चौरंगीनाथाची कथा. गिरनार पर्वताच्या गुहेत अंतरीनंदन आपले शिष्य भर्तरी व गोरक्ष यांच्या समवेत योगातील गहन प्रश्नावर बोलत बसले होते. ते बोलणे पूर्ण झाल्यावर त्यांनी गोरक्षाला मच्छिंद्राला घेऊन येण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे गोरक्ष प्रणाम करून निघाला. भर्तरीला व दत्तात्रया यांनी सर्व सिद्धांचे ज्ञान देण्यास प्रारंभ केला. अनेक दिवसांच्या अभ्यासानंतर दत्तांनी भर्तरीवर कृपा केली व त्याला चिरंजीव पद प्राप्त झाले. इकडे गोरक्ष प्रवास करीत निघाला. तो गर्भद्री पर्वतावर जाऊन मच्छिंद्राला भेटला. त्याला दत्तात्रयांच्या भेटीसाठी म्हणून तेथून बरोबर घेऊन परत निघाला. वाटेत त्याला कौंडण्यपूर कौंडण्यपूर लागले. भिक्षा मागण्यासाठी ते दोघे नगरात गेले. तो त्यांना तेथे फ भर चौकात एक राजविंड तरुण हातपाय तुटलेल्या स्थितीत विव्हळत असलेला दिसला. तो प्रकार पाहून दोघांनीही चकित झाले. हा तरुण कोण? याला अशी शिक्षा का दिली? अशा चौकशी त्यांनी आपापसात आसपास सुरू केल्या. कौंडिन्यपुराचा राजा शशशंगार याने स्वतःच्या मुला मुलगा कृष्णागर यावर संतापून त्याचे हातपाय तोडून त्याला चौकात टाकले होते. एवढे एवढे प्रथम त्यांना कळले आणि मग पूर्वेतिहास जो कळला तो फारच चमत्कारिक होता. पूर्व इतिहास जो कळाला तो फारच चमत्कारिक होता. शशशंगार राजाला पुत्र प्राप्ती. हा सस हा संसागर राजा पुष्कळ वर्षे निपुत्रिक होता. त्याला कशातच रस वाटत नसे. सदानकदा तो एकच खंत करीत बसे. त्याची स्त्री मंदाकिनी त्यांची समजूत काढी. भाग्यात नसेल तर उगीच मनाला क्लेश करून कशाला घ्यायचे असे म्हणे. तरी राजा चिंता करी. होता होता त्याने मंत्र्यावर राज्य सोपवून दक्षिणेस रामेश्वरास जाण्याचे ठरवले. रामेश्वराची आराधना करावी म्हणजे शंकर प्रसन्न होऊन पुत्र देईल असा विश्वास धरून तो थोडेसे सेवक घेऊन मंदाकिनीसह दक्षिण दिशेने दिशेस निघाला. वाटेत मुक्काम करीत करीत कृष्णा व तुंगभद्रा नद्यांच्या संगमावर एक गावी राहिला. तेथे रात्री स्वप्नात भगवान शंकराचा पाच मुखे व दहा हात अशा स्वरूपात त्याला दर्शन झाले. शंकर त्याला म्हणाले, याच संगमावर आपण आपणेस माझी लिंगरूप मूर्ती आहे, तिची नित्य अर्चना कर, म्हणजे संतान प्राप्त होऊन तुझी चिंता मिटेल. सकाळी राजा जागा झाला. त्याला स्वप्न आठवले. तो संगमावर दोन्ही नद्यांच्या मध्ये गेला. तेथे त्याने शोध घेतला. तो एक जुने शिवलिंग व पार्वतीची मूर्ती सापडली. देऊळ पडून गेले. पा पालापाचोळा सर्वत्र झालेला. कोणी तिकडे फिरकत नसे. राजाने लोकांना सर्व सांगून त्यांना लिंगाची प्राणप्रतिष्ठा केली. मोठ्या समारंभ केला. नैताब नैबती वंज वंजत्री वांजली लोकांनी शंकराचे नव नवे मंदिर बांधून दिले. लोक संगमेश्वर असे त्या स्थानाला म्हणू लागले. राजा तेथेच राहून नित्य त्या शिवलिंगाची अर्चना करू लागला. रामेश्वराला आपण जाणार होतो, पण हाच आपला रामेश्वर अशी श्रद्धा ठेवून तो आराधना करू लागला. तो तेथे राहत असता पुढे एक अद्भुत गोष्ट घडली व त्याला पुत्र मिळाला. पण त्याआधी एक आणखी दिव्य कथा सांगितली पाहिजे. त्या संगमावर जे गाव होते तेथे मित्राचार्य नावाचा एक मोठा ब्राह्मण राहत होता. त्याची स्त्री शरयू नावाची होती. त्यांनाही संतान नव्हते. पुढे असे झाले की कैलासनाथ शंकर आपल्या गगनासह कैलासावर शिवधाम शिवधामात बसले असता गंग गणना गणनाच्या गणनाच्या मनोरंजनासाठी त्यांनी सुरोचनाला सुरोचना अप्सरेला बोलवून नृत्य करण्यास सांगितले. ते नृत्य करीत असता व एकीकडे सुस्वर गायनही चालले असता दैवयोग असा की तिच्या मनात शंकराविषयी कामवासना उत्पन्न झाली. तिचे मन द्विधा होऊन नृत्य करिता ती चुकू लागली. तेव्हा शंकराच्या शंकराच्या लक्षात हा प्रकार आला. ते मनाशी म्हणाले, हिचे मन असे विचलित झाले हे योग्य नाही. ते पटकन तिला नृत्य थांबवण्यास सांगून म्हणाले, तुझ्या मनात भलतेच विचार आहेत, तर तू पृथ्वीवर जन्म घे. तुंग तुंगभद्रेच्या व कृष्णेच्या संगमावर जे गाव आहे तेथे मित्राचार्य व शरू हे ब्राह्मण दाम्पत्य आहे. त्याची कन्या म्हणून तू जन्म घे. अप्सरा दुःखी झाली. तिने शंकराची क्षमा मागितली. ही शिक्षा कठोर होते असे विनवून उपशाप मागितला. तेव्हा ते म्हणाले, तू माझी आराधना कर, मी तुला प्रत्यक्ष रूप घेऊन स्पर्श करीन. तुझी या मा मानसिक कर्मातून पूर्ण सुटका करण्यासाठी मला ते केलेच पाहिजे. तरी हे लक्षात ठेव, माझा तुला स्पर्श होताच तू तिथून मुक्त होऊन पुन्हा अप्सरा होशील. उपशाप मिळताच ती अप्सरा भूलोकात कर्मदेवतांच्या सत्तेखाली येऊ येऊन त्या शरू नावाच्या ब्राह्मणाची कन्या म्हणून जन्माला आली. तिने तिचे नाव कंदर्प असे ठेवले. पुढे असे झाले की अत्यंत स्वरूप सुंदर कन्या जरी लग्नाच्या वयाची झाली तरी आई बाबा बरोबर शंकराच्या देवळात जात असे आणि तिची गोडी लागून नित्य शिवाची आराधना व जप करीत बसे. तिला लग्नच करायचे नव्हते. पुढे एकदा ती एकटीच मंदिरात गेली असता शिवलिंगाची पूजा करून परत फिरणार तोच लिंगातून शंकर प्रकट झाले. गाभाऱ्यात तेज दिसले. तिने मागेच मागे पाहिले. तो दिव्य देहाधारी शंकर तिच्या मागे येऊ लागला. ती घाबरून नदीच्या संगमावर घराकडे पळू लागली. तेवढ्यात शंकराने तिला गाठले व तिचा हात धरला. त्याचा स्पर्श होताच तिचे शरीर नष्ट झाले. ती तत्काळ मूळ रूपात प्राप्त होऊन स्वर्गात गेली. शंकरांनी आपले वचन पूर्ण केले, पण त्यांचे तेज कृष्णा नदीच्या पात्रात पडून वाहू लागले. शंकरांनी संसागर राजाला पुत्रप्राप्ती होईल अशी दृष्टांत दिला होता. तो ही त्या रुद्रवीर्याने पूर्ण झाला. कारण असे की त्याच वेळी संसागर राजा स्नान करून सूर्याला अर्घ्य देण्यासाठी नदीच्या पात्रात उभा होता. त्याने ओंजळीत पाणी घेण्यासाठी नदीत ओंजळ बुडवली. तोच ते शिवतेज प्रवाहाबरोबर वाहत आले आलेले त्याच्या ओंजळीत आले. आणि आश्चर्य असे की मानवी शरीराचा तेवढा जरी स्पर्श झाला तरी त्या वीर्यापासून राजाच्या ओंजळीत अत्यंत देदी देदी देदीप्या देदीप्यमान सुंदर बालक उत्पन्न झाला. राजा थक्क झाला. अयोनिशंभव बालक हा कोण? हा शंकराचाच अवतार हाच तो. त्यांनी दृष्टांत सांगितला. पुत्र आहा, धन्य झालो शंकरा, भक्तवात्सल्या, कैलासनाथा, संगमेश्वर, केवढी तुझी कृपा. असे म्हणत म्हणत तो लगेच अर्घ्यदानादी उकरून मंदिरात गेला व शिवलिंगासमोर बालक ठेवून त्याने शिव शिवस्तनव केले. त्याला पुत्र प्राप्त झाला. त्याने मंदाकिनीला सर्व काही सांगितले व बालक तिच्या हाती दिला. पुत्र वात्सल्याने तिच्या स्तनातून दूध पाझरू लागले. पती पत्नी कृता कृतार्थ कृतार्थ झाली. राजा व राणी त्यानंतर कौंडिन्यपुरात आले. कृष्णेत तो पुत्र सापडला म्हणून त्याचे नाव कृष्णागर असे ठेवण्यात आले. पुढे हा कृष्णागर मोठा झाला. त्याला तेरावे वर्ष ला वर्ष लागले. त्यासाठी राजाने मुली पाहण्यास प्रारंभ केला. तो इतका रूपवान होता की त्याला जोडीदार पण मिळेनच मिळेनच दुरापस्त झाले. राजा निराश झाला. पुढे काही वर्षांनी मंदाकिनी राणी मरण पावली. राजा उदास राहू लागला. त्याला एकटेपणा, दुःख असह्य झाले. त्याने मुलाच्या लग्नासाठी खटपट केली होती, पण त्याचे टिप्पण कुठे जमत नव्हते. राजाने मग मकरंद नावाच्या आपल्या मंत्र्यास सांगून स्वतःसाठी कोणता उपवर मुलीच्या पत्रिका जमतात ते पाहण्यास सांगितले. तेव्हा चित्रकूटाचा राजा भुज भुजध्वज याची रूपवती कन्या भुजावती हिची पत्रिका जमत होती असे आढळून आले. उभय उभयपक्षी विवाह ठरला आणि एक रा एक सुमुहूर्तावर राजा संसागर व भुजावती यांचा विवाह झाला. त्यावेळी भुजावती तेरा वर्षाचा तेरा वर्षाची होती आणि कृष्णागर हा रा राजपुत्र सतरा वर्षाचा होता. त्याने तिला आपले माता म्हणून राजाच्या विवाहात एकदा पाहिले होते. त्यानंतर काही महिन्यांनी घडलेली एक घटना कृष्णागराच्या जीवनाची वाताहत करणारी ठरली. राजा शिकारीला गेला होता. कृष्णागर एका मोकळ्या जागी पतंग उडीत होता. त्याला भुजावतीने पाहिले. तिने तिचे मन त्याकडे आकृष्ट झाले. दा दाशीला सांगून तिने त्याला बोलवून घेतले. पतंगाचा पतंगाचा दोरा मित्राच्या हाती देऊन तिला भेटण्यासाठी तो आला. तिने दाशीला दूर जायला खुनेने सांगितले. स्वतः महालात शिरले. कशासाठी बोलवलं मला असे विच विचारित कृष्णागर आत आला. ती काहीच न बोलता कावरी बावरी होऊन त्याच्या अप्रतिम सौंदर्याकडे टक लावून पाहू लागली. तो जरासा चमकला. आता एकांत आहे असे पाहून भुजावतीने कृष्णागराजवळ आपला मनोविकार उघड केला व प्रेमयाचना केली. हे कार्य आई, हे पाप आहे. तू माझी माता म्हणून या राजाची स्वामिनी म्हणून या राजवाड्यात आली आहे. छे छे, काय अधःपात हा, असे म्हणून कृष्णागर तडकाफडकीने तिथून गेला. तो आपला सावत्र मुलगा आहे तिला आधी माहीत नव्हते. ते कळले तेव्हा भुजावती घाबरले. जा झाल्या प्रकाराचा बोभाटा होईल, कृष्णागर सगळीकडे सांगेल, राजा आपल्याला घालवून देईल, नाहीतर मरणाची शिक्षा देईल. या विचाराने ती भयभीत झाली. आपल्या दासीला बोलवून तिने हे सांगितले. आत्महत्या करून या दुष्कृतीला दुष्कीर्तीला टाळावे असे तिने ठरवले. पण दासी मोठी चतुर होते. तिने भुजावतीची समजूत काढली व तिला एक युक्ती सांगितली. ती कोणती युक्ती पुढील अध्यायात कळेल. फलश्रुती त्याच्या पाठनाने दृष्टीबाधा होणार नाही. श्री नवनाथ कथासार अध्याय तिसावा संपूर्ण. तर या ठिकाणी आपण बघितलं असेल तर ह्या अध्यायामध्ये चौरंगज्ञाची कथा आहे आणि संसागरला पुत्रप्राप्ती. तर संसागर हा राजा बऱ्याच दिवसापासून त्याला पुत्रप्राप्ती होत नव्हती. त्यानंतर त्याच्या स्वप्नात शंकर महादेव येतात आणि त्याला सांगतात की तू ह्या संगमावर जा आणि तिथे शंकराच्या पिंडीवर पाणी घाल. त्यावेळेस तो त्या ठिकाणी जातो आणि शंकरांनी जे स्वप्नात येऊन सांगितलेले ते करतो. आणि त्यामध्ये अशी एक कथा आहे की चौरंगीनाथाची कथा. तर हा चौ चौरंगीनाथ म्हणजेच हा संसागर राजाचाच मुलगा आहे. संसागर राजाचं काय होतं, त्याला त्याला ज्यावेळेस शंकराकडून एक पुत्र मिळतो म्हणजे चौरंगीनाथ, त्यातला संशा त्याचं नाव असतं कृष्णागर नाव असं ठेवतो. तर ती कथा अशी आहे की कृष्णागर नंतर कृष्णागराची पत्नी काही दिवसांनी मरण पावते आणि कृष्णागर परत दुसरं उदास राहतो. आणि उदास राहायचं कारण म्हणजे त्याची पत्नी गेलेली असते. मग त्याला दुसरं लग्न करायचं असतं. त्यामुळे तो रा राजवाड्यात मंत्र्यांना सांगतो की मला स्थळ पाहायला सुरुवात करा. त्यावेळेस त्याची पत्रिका कुठे जुळते का बघते, तर एका राजाच्या मुलीची पत्रिका जुळते आणि ती जुळल्यानंतर त्यांचा एका शुभ मुहूर्तावर विवाह होतो. शुभ मुहूर्तावर विवाह झाल्यानंतर राजाचा मुलगा कृष्णागर हा सतरा वर्षाचा असतो आणि जिच्या संग राजाचं लग्न होतं ती तेरा वर्षाची असते. काही दिवसांनी काय होतं, कृष्णागर नाही कृष्णागर नाही राजा संचागर शिकारीसाठी जातो. तेव्हा कृष्णागर हा एकटा घरी असतो आणि जी राजाची मुलगी जिच्यासोबत लग्न झालेलं असतं, म्हणजे संसागराबरोबर ज्या मुलीचं लग्न झालेलं असतं ती घरात एकटी असते. ती कृष्णागरला पाहून खुणवते आणि त्याला म्हणते की तू आत ये. आत आल्यानंतर त्याला सांगते की असं ती एकटी असते, ती तेरा वर्षाची असते, म्हणजे वयाने लहान असते आणि तो सतरा वर्षाचा असतो, जेमतेम एकाच वयाचे असतात. त्यामुळे ती त्याला पाहते आणि त्याचे सौंदर्य पाहून त्याला प्रेम करण्यास विचारते. तेव्हा ते म्हणतो, छे छे, तू माझी सावत्र आई आहे, हे करणे म्हणजे पाप आहे. तेव्हा तिला माहीत नसतं की हा तिचा सावत्र मुलगा आहे. हे ऐकून ती भयभीत होते आणि तिला असं वाटतं आता जीव द्यावा की काय. पण एक दाशी हुशार असते, हुशार म्हणजे ती म्हणते की दाशी तुम्ही असं करू नका, मी तुम्हाला एक युक्ती सांगते. आणि ह्या अध्याय इथे समाप्त होतो. ही युक्ती आपण पुढील अध्यायात पाहणार आहोत. या ठिकाणी येथे एकोणतीसावा अध्याय समाप्त होत आहे.